छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची जेव्हा भेट व्हायची तेव्हा ह्याच तख्ताच्या किंवा आसनावर बसून ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. प्रकारचं चुना किंवा गूळ न वापरता अशा प्रकारे हे बांधकाम केलं जातं. ह्याला इंटरलॉकिंग सिस्टीम असं म्हटलं जातं. आणि हे तुम्हाला आणि पुढे आल्यानंतर पहिले जो चौतारा दिसतो आपल्याला, इथे चेकपोस्ट आहे, म्हणजे एक पहारेकऱ्यांची चौकी आहे. तर जय शिवराय मित्रांनो, मी कुणाल तुमचं मनापासून स्वागत करतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष चालू झालं आहे आणि दोन हजार पंचवीसमधून माझा पहिला ट्रेक आहे तो आज आज करतो एक जानेवारीला. आणि तो ट्रेक आहे महाराजांची आई आणि ह्या स्वराज्याची जननी राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचा पाचाडच्या कोटाची एक ट्रेक असणार आहे आपला. आता समोर पाचाडचा कोट आहे आणि हा सुंदर असा ट्रेक आजपासून वर्षाची नवीन सुरुवात आणि नवीन सुरुवात नवीन वर्षातला पहिला माझा ट्रेक आज चालू केलेला आहे. रायगड समोरच आहे, तिथे त्या साईडला झाडांमध्ये दिसणार नाही. आणि पाचाडचा कोटामध्ये आज आपण पाचाडचा कोट पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत. जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करीन, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता एंट्रन्सला आल्यानंतर हा एंट्रन्स आहे आणि हे दोन बुरुज आपल्याला बघायला भेटतात. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. च्या सुरुवातीलाच आपल्याला असे दोन भव्य दिव्य असे दोन या साईडला बुरुज बघायला भेटतात. आणि इथून मेन प्रवेशद्वार आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी अशा हा हा जो दोन खाचे आपण बघतोय हे ॲक्च्युली डोअर लॉक करण्यासाठी आहेत. इथे असं दोन एक लाकडी स्तंभ टाकून हे ब्लॉक करू शकतात. आणि या ठिकाणी ही एक देवडी आहे. आणि पुढे आल्यानंतर पहिले जो चौतारा दिसतो आपल्याला, इथे चेकपोस्ट आहे, म्हणजे एक पहारेकऱ्यांची चौकी आहे. या ठिकाणी असा मध्ये ठेवण्याचं कारण असं आहे की जे कोणी आऊसाहेबांना भेटायला येत असेल किंवा कोणी मंत्री असेल किंवा सरदार वगैरे असेल, त्यांचं या ठिकाणी पहिले चेकिंग केलं जायचं, त्यांची चौकशी व्हायची, त्यानंतर मग त्यांना पुढे आऊसाहेबांकडे पाठवलं जायचं. त्यामुळे पहिली चौकी या ठिकाणी. आणि इथून पुढे वरती असे गेल्यानंतर आपल्याला हे इथं आणि इथं दोन दिसत आहेत ते आऊसाहेबांचा वाडा आणि साईडला जो वाडा आहे तो आहे महाराजांच्या पत्नी पुतळाबाई यांचा वाडा. असे दोन वाडे या ठिकाणी प्रमुखाने आपल्याला बघायला भेटतात. हा जो वाडा आहे ना खूप मोठा आहे, कारण का भव्य असा दिव्य असा बा वाडा आहे. महाराजांनी त्यांच्या मातृ आईसाठी हा बांधला होता. आणि या ठिकाणी दोन <clears throat> महत्त्वाचे वाडे आहेत, एक आऊसाहेबांचा आणि एक महाराजांच्या पत्नी पुतळाबाई यांचा एक वाडा. असे दोन वाडे मेन महत्त्वाचे वाडे आहेत, <clears throat> ते आपण बघूया कुठे कुठे आहेत ते.
एंट्रीमधनं थोडंसं पुढे आल्यानंतर चौकी लागली, चौकीच्या नंतर पुढं आल्यानंतर आपल्याला हे दोन चौतरे बघायला भेटतात, हा एक आणि हा एक. हा जो चौतरा आहे हा आहे आऊसाहेबांचा वाडा, जिजाऊ आऊसाहेबांचा वाडा हा आहे. आणि त्या जस्ट साईडला आहे हा आहे पुतळाबाई यांचा वाडा. बघू शकता संपूर्ण परिसर. साईड साईडला दोन्ही वाडे बांधलेले आहेत. आणि वाड्याचं जर का तुम्ही पूर्णपणे हा चौतरा बघितला तर खूप भव्य आणि दिव्य असा चौतरा आहे. ॲक्च्युली एंट्रन्स दिलेला आहे, हा इथून एंट्रन्स दिलेला आहे. हा बघा, या ठिकाणी द मा दरवाजा असू शकतो आणि पुढे असं पूर्णपणे वाड्याचे अवशेष आहेत. त्यानंतर या पाचाडच्या कोटामध्ये अशा अनेक वस्तू वास्तू आहेत ज्या की बघण्यासारख्या आहेत. आणि तुम्हाला मी काही गोष्टी आता एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतो. जर का तुम्ही या वाड्याचं बांधकाम बघितलं तर एकदम कोरीव बा बांधकाम केलेलं आहे. ॲक्च्युली बघा, जर का तुम्ही अवशेष बघितले तर ते जो वाड्याचा चौथरा आहे तो इतका कोरीवपणे बांधलेला आहे. दगड बघू शकता, हा ॲक्च्युली एकदम कोरीव बांधकाम आहे वाड्याचं एकदम. आणि इतका भव्य दिव्य असा वाडा महाराजांनी आपल्या आईसाठी बांधला होता. आणि वाड्याचे असे अवशेष काही इथं आपल्याला बघायला भेटतात या साईडला आणि या साईडला. आणि थोडं पुढे गेल्यानंतर मग आपल्याला अजून काही घरांचे अवशेष बघायला भेटतात, कारण का वाड्याच्या अगदी या साईडने हा परिसर आहे आणि इथून तुम तुम्ही जर का तिथून एंट्रन्स मारलात आणि तिथून तुम्ही पुढं दोन वाड्याचे अवशेष बघून या ठिकाणी तुम्हाला एक विहीर बघायला भेटेल. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो एक महत्त्वपूर्ण जागा पाचाड कोटामधली. ही बघा, ही भव्य दिव्य अशी विहीर पाचाडमधली सगळ्यात महत्त्वपूर्ण जागा आहे. आणि या विहिरीला म्हटलं तर तक्क्याची विहीर, तख्ताची विहीर आणि लोडबाव असे तीन नावं आहेत. एक तक्काची विहीर, तख्त्याची विहीर आणि लोडबाव असे तीन नावं का पडलीत तुम्हाला सांगतो. या विहीरचं तुम्ही स्ट्रक्चर बघितलं तर हे पूर्ण वरचा भाग आहे आणि ह्या ठिकाणी एक आसन व्यवस्था करण्यात आली आहे, म्हणजे तख्त ब ठेवण्यात आलेला आहे. आणि लोडभाव का म्हटला तर हा जर का तुम्ही स्ट्रक्चर बघितलात तर ह्या ह्याला दगडाने कोरीव काम करून ह्याला एक लोडाच्या आकाराचा, म्हणजे लोड जसा असतो त्या आकाराचा ह्याला बांध बांधकाम केलेलं आहे आणि म्हणून याला लोड. आणि बाव म्हणजे काय की कोकणामध्ये विहिरीला बाव म्हणतात, त्यामुळे लोडबाव असं हे अजून एक या विहिरीचं नाव आहे. ज्या ज्या वेळीला छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची जेव्हा भेट व्हायची तेव्हा ह्याच तख्ताच्या किंवा आसनावर बसून ते दोघं एकमेकांशी बोलत असतात असा अंदाज लावला जातोय आणि म्हणून याला तख्ताची विहीर असं म्हटलं जातं. ह्याच्या खाली जर का तुम्ही बघितलं या आसन व्यवस्थेच्या खाली असा एक आपल्याला विहिरीकडे जाण्याचा मार्ग आहे. दाखवतो, तुम्ही बघू शकता. आपण आता वरच्या साईडला वरून आपण खाली आलेलो आहे आणि इथं पूर्ण असा पाण्याचा सोर्स आहे. एकदम पाणी आता सध्या उन्हाळ्यामध्ये थोडंसं ते सुकलेलं आहे, पण एकदम पिण्यायोग्य पाणी इथं असतं. आणि हे ॲक्च्युली तख्त जो आहे तो ह्याच्यावरती आहे, म्हणजे त्या कालचं बांधकाम किती म्हणजे खतरनाक असं बांधकाम बघितलं बघायला भेटतं आपल्याला. आणि हा समोर तख्त आणि जो मध्ये तुम्ही ह्या लोड लोड जो हा प्रकार केलेला आहे ह्याच्यामध्ये एक छिद्र आहे. या छिद्र असं सम बोललं जातं की ह्या छिद्रामधून जेव्हा महाराज इथं आसन व्यवस्था करत असतात त्यावेळी छिद्रामधून खालच्या ज्या विहिरीचं थंड गार वारा आहे ते महाराजांना मिळावं त्यासाठी हा छिद्र तयार करण्यात आलेला आहे. ह्या साईडला आल्यानंतर विहिरीच्या ह्या साईडला आल्यानंतर तुम्हाला जर का ही विहीर वरून अशी दिसते, बघू आपण, ही बघ ही विहीर अशी असते. आपण इथून खाली आलेलो आणि ह्या साईडला हे बघा इथं एक छिद्र आहे, तिथे एक छिद्र आहे, असे छिद्र इथं पाडलेले आहे, ह्या साईडला पण आहे. ॲक्च्युली हे का केलं असेल असा अंदाज किंवा वरती छप्पर वगैरे असं लाकडी टाकून वरती छप्पर वगैरे टाकून पाणी खराब होऊ नये असं त्या ठिकाणी केला असावा असा अंदाज लावला जातो इतिहासकारांना. तख्ताची विहीर बघून झाल्यानंतर आपण ह्याच साईडने बघा, ह्या साईडला तख्ताची विहीर आहे बघा आणि इकडून त्या साईडला पूर्ण तटबंदी आहे, म्हणजे बुरुज आहे सगळे. इकडनं पूर्ण ह्याच्या विहिरीच्या एकदम समोरच अजून एक आपल्याला पाण्याचं टाका बघायला भेटतं, बघू शकता आपण, जाऊया तिथे. बघा अजून एक पाण्याचं टाका आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी आहे ॲक्च्युली. आणि या ठिकाणी सुद्धा खाली जायला आपल्याला एक दरवाजा दिलेला आहे. बघा इकडनं असं खाली जायचं आपल्याला आणि या ठिकाणी गेल्यानंतर असा हा दरवाजा आणि इथून आपण खाली टाकीमध्ये जाऊ शकतो. तर अशा प्रकारे हे दोन टाक्या महत्त्वपूर्ण टाक्या इथे आहेत आणि पाचाडच्या या कोटामध्ये पाण्याची समस्या बर अजिबात भासत नसेल याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे दोन टाक्या.
जस ज्या प्रकारे आपण ती तख्ताची विहीर बघितली त्याच प्रका प्रमाणे आपल्याला इथे एक इंजिनिअरिंग म्हणजे त्या टायमाचे जे आपले इंजिनियर्स होते चारशे वर्षापूर्वीचे, हिरोजी इंदलकर वगैरे असतील किंवा अजून कोणी असतील, त्यांचं जे बांधकाम करण्याचं काम होतं ना, त्याचं एक तुम्हाला एक्झाम्पल मी ह्या ठिकाणी दाखवणार आहे. इंटरलॉकिंग सिस्टीम म्हणजे कोणतंही चुना असावा किंवा गूळ असावं, सिमेंट असावं, त्या काळात सिमेंट नव्हतं, चुना गूळ मिश्रण करून ते बांधकामात वापरलं जायचं. पण त्याचा उपयोग न करता इंटरलॉकिंग सिस्टीम या पद्धतीचा वापर करून दगडाचं बांधकाम कशा प्रकारे केलं जातं या ठिकाणी त्याचं उदाहरण इथं आपल्याला पाचाडच्या ह्या दुसऱ्या टाकीमध्ये बघायला भेटतं. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी इंटरलॉकिंग सिस्टीम काय असते. तुम्ही हा दगड बघितलात प्रामुख्याने, तर ह्या दगडाचा हा सरळ दगड आहे, याला मधनं थोडंसं त्यांनी हे केलेलं आहे, तासून घेतलं, म्हणजे म्हटलं मला थोडंसं त्यांनी दगड फोडलेला आहे. तुम्हाला दुसरं दाखवतो मी. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघाल इथून सुद्धा त्यांनी दगड तासलेला आहे. आणि ह्या तिकडचा म्हणजे इकडे बघा, हा दगडचा भाग आणि बाहेर काढलेला आहे आणि इथून असा एवढा भाग यांनी कोरलेला आहे. आणि हा दगड आता या दगडाच्या बरोबर म्हणजे असा असा शिरणार आणि त्यामुळे हे दोघं दोन्ही दग दगड असे अटॅच होणार. हे बघा, इथं दाखवतोय, हा जो भाग आहे हा पूर्ण तासलेला आहे आणि हा भाग यांनी असा ठेवलेला आहे, दोघं एकमेकांना कनेक्ट झालेले आहेत, त्यामुळे ते दो आता हा दगड जागचा हलणार नाही. या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला भेटतंय बघा, हे सरळ असं आहे आणि या ठिकाणी कोरलेलं आहे. दोन्ही दगड अटॅच केल्यानंतर हे अशा प्रकारे आपल्याला बघायला भेटतं. तर ही इंटरलॉकिंग सिस्टीम ह्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. आणि वाड्याचे अजून काही अवशेष आहेत. तर खूप सुंदर अशी इतिहासकालीन वस्तू किंवा वास्तू या ठिकाणी आपल्याला पाचाडच्या कोटामध्ये बघायला भेटते. तर काही लोकांना माहिती असेल की इंटरलॉकिंग सिस्टीम काय असते, काही लोकांना समजेल लवकरात लवकर. ॲक्च्युली आपण विहिरीच्या इकडनं खाली आलो आहे जरा. खाली आल्यानंतर आपण या सपाट भागावर येतो. सपाट भाग म्हटलं तर मागे ठरणार नाही. हा जो एरिया आहे, हा जो पूर्ण भाग आहे, हा ब असं म्हटलं जातं की या ठिकाणी स्वयंपाकघर होतं. त्या ठिकाणी या असे नक्षीकाम वगैरे झालेले आहेत. असं म्हटलं तर या ठिकाणी स्वयंपाकघर होतं. स्वयंपाकघर होतं तर म्हटलं तर पाणी लागणारच, त्यासाठी या ठिकाणी एक त्यांनी स्टोरेज टँक बनवलेली आहे. दाखवतो मी तुम्हाला. हे काय, हा स्वयंपाकघर समोर आहे आणि ह्याच्या खाली एकदम अशी आतमध्ये एक त्यांनी टँक बनवलेली आहे, जी की आपण बघूया जाऊन कशी आहे.
बघू शकता तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी दिवा वगैरे लावायला सुद्धा एक देवळी तयार कर तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक सुद्धा आहे. आणि ही जी टँक आहे ही पाणी इथून वापरलं जात असे. आता काही लोकांना प्रश्न पडतो की या ठिकाणी पाणी कसं येत असेल, तर पाणी आपण जी वरती विहीर बघितली त्या साईडला ह्याच्या पलीकडे तिकडनं जो पाणी, जो झऱ्याचं पाणी जो झिरतो खाली, तिथून हा इथं इथं स्टोअर केला जातो आणि यातून हा पाणी पूर्णपणे स्वयंपाकासाठी वापरला जात असे. असं इतिहासात असं म्हटलं जातं. आणि हा संपूर्ण परिसर असा बघितला तर बऱ्याच गोष्टी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. जवळपास तेरा एकरमध्ये पसरलेला, तेरा ते चौदा एकरमध्ये पसरलेला हा पाचाडचा कोट महाराजांनी इतका भव्य दिव्य बांधला आहे की चारी साईडनी पाचाडच्या कोटाला पूर्णपणे तटबंदी आहे किंवा बुरुज लावलेले आहेत चारी बाजूने. आणि या ठिकाणी एक अजून एक आपल्याला शिवकालीन वास्तू बघायला भेटते. ॲक्च्युली याचं काय आहे तुम्हाला पण क-, समजलं नाही, कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि आपण आता पुढं जाऊया थोडं, आपण बुरुज बघूया की बुरुजावर कशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे ते बघून जरा थोडं थोडक्यात बघूया. ॲक्च्युली आत्ता गवत खूप झालेलं आहे बघा, पूर्ण गवत सगळं आलेलं आहे, तरीसुद्धा ही आपली पायवाट आहे त्याने आपण पुढचा एरिया कव्हर करूया. या ठिकाणी आपण बुरुजाकडे आलो आहे. ॲक्च्युली गवत जास्त वाढलं त्यामुळे वरती जायला भेटणार नाही. इकडं आपण बघूया काय दिसतो आपल्याला. ॲक्च्युली इथे आल्यानंतर हे, हे एक बघण्यासारखं आहे की हा बघा, हा एक दरवाजाने केलेला आहे पूर्ण असा, पण ॲक्च्युली एक समजत नाही की हा दरवाजा असा गेला आणि परत आतमध्ये एक छोटा दरवाजा, म्हणजे हा जो, हा जो पूर्ण भाग आहे हा मोठा आहे आणि ह्याचे एंट्रन्स आहे तो हा छोटा करण्यात आलेला आहे. असं का केलं आहे काय माहिती, पण आपण आतमध्ये जाऊन बघू काय आहे. आतमध्ये बघू आपण. अरे बापरे, बघू शकता आपण नक्की काय झालंय. अरे स्टोरेज ॲक्च्युली हे काय धान्य कोटर तर असू शकतो, दारुगोळा कोटर असू शकत नाही, कारण एवढ्या बुरुजाच्या जवळ दारुगोळा दारुगोळा कोटर ठेवणार नाही. आता इथे या ठिकाणी एक दोन तीन असे देवळ्या पण आहेत आणि वरनं पूर्ण ओपन आहे. ॲक्च्युली काय आहे याचा अंदाज लावता येत नाही की काय असू शकतं ते, बट पुढं बघूया नक्की काय. गवत खूप प्रमाणात वाढलं आहे, चालता येणे. या ठिकाणी सुद्धा तसंच प्रकारचं एक रचना आहे, बघू शकता. सेम आतमध्ये सुद्धा काही गोष्टी आहेत आणि असाच सेम दरवाजा आणि परत त्यामध्ये छोटा दरवाजा. ॲक्च्युली तटबंदीच्या साईड साईडनी पायऱ्यावरती आहेत, त्यामुळे होऊ शकतं की तट जो हा जो बुरुज आहे तटबंदी आहे ही दोन मजली असू शकते, कारण का वरती जायला पायऱ्या आहेत आणि वरचा काही भाग आपल्याला बघायला भेटतोय. ज्या ठिकाणी बघा इथं तिथं पण काही भाग आपल्याला असं वरती बघायला भेटतोय, त्यामुळे असा अंदाज लावू शकतो आपण की वरती एक दोन मजली तटबंदी असेल, कारण का महाराजांच्या आई ह्या ठिकाणी राहत असते, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा पूर्णपणे जबाबदारी महाराजांची होती. आणि इतका भव्य दिव्य असा वाडा बांधला आहे, त्यामुळे सुरक्षा तर तेवढी असणारच, त्यात काही शंका नाही. त्या साईडला सुद्धा पूर्ण बुरुज आहेत, गवत खूप वाढले. ॲक्च्युली या साईडला पण तुम्ही बघाल ना, ज्या प्रकारे कोरीव काम केलेलं आहे या दगडांचं, बघू शकता, खूप सुंदर असं कोरीव काम. आणि हा जो पूर्ण जोता आहे, जो चौतारा बांधला आहे, तो ॲक्च्युली खूप चांगल्या प्रकारे बांधला आहे आणि अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये तो आहे. <clears throat> महाराजांनी पाचाडचा कोट हा का बांधला, तर आऊसाहेबांच्या उतरत्या वयामध्ये त्यांना गडावरचं, रायगडावरचं थंड वारं किंवा वातावरण त्यांना सहन होत नसे, त्यामुळे महाराजांनी ह्या पाचाडच्या गावामध्ये एक वाडा बांधण्याचा निर्णय घेतला. आणि त्यानंतर मग बांधकाम चालू केल्यानंतर महाराजांनी एक तर असा एक प्रशस्त वाडा त्यांना बांधून दिला, जेणेकरून ते या ठिकाणी सुरक्षित राहतील. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी पुतळाबाई यांना ठेवलं आणि दररोज महाराजांची आणि आऊसाहेबांची भेट व्हायची. ॲक्च्युली ती भेट कुठं व्हायची तेही आपण बघूया. हा संपूर्ण पाचाडचा कोट आहे, महाराज आऊसाहेबांचे वाडे, पुतळाबाईंचा वाडा. समोर जो दिसतोय आपला छोटा हा टोक, हा आहे टकमक टोक. वेळ ठरलेली असायची दररोज की त्या टायमामध्ये महाराज तिथे यायचे आणि आऊसाहेब ह्याच ठिकाणी त्यांचं दोघांची भेट व्हायची आणि महाराज तिथनं रोज आपल्या आईचं दर्शन घ्यायचे. अशा प्रकारे हा पाचाडचा वाडा आहे आणि ज्याला पाचाडचा कोट असं म्हटलं जातं. जर रायगडचं तुम्ही दर्शन घेत असाल, रायगडला तुम्ही येत असाल तर रायगडला जाण्यापूर्वी ह्या पाचाडच्या कोटातनं तुम्ही पहिले सुरुवात करायला पाहिजे. या ठिकाणी अजून एक तसंच प्रकारचं एक दगडी भांडं आहे, जिथं आपण तिथं बघितलं. नक्की कमेंट करून सांगा की कसलं आहे. आणि खूप सुंदर असा वाडा, पूर्णपणे असा हा पाचाडचा कोट. एकदा नक्की या वाड्याला भेट द्या आणि मस्त असा वाडा आहे. कधी आलात रायगडला तर आऊसाहेबांची समाधी ती त्यात थोडीशी पुढे आहे पाचाडच्या, त्या वाड्याची थोडीशी पुढं आहे, तिथं त्या समाधीचं दर्शन घ्या आणि तिथून मग पाचाडच्या वाड्यामध्ये या, पाचाडचा वाडा बघा आणि तिथून मग रायगडाला सुरुवात करा. अशा प्रकारे मी आजचा ब्लॉग थांबवतो आहे. जास्तीत जास्त माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे आणि इथल्या तर काही वस्तू मला माहीत नाहीत किती को कोणत्या कोणत्या, पण जेवढ्या मला माहिती आहेत त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे कधी पाचाडला रायगडला आलात तर या पाचाडच्या कोटमध्ये नक्की या आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.